नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Bharat Sonwane. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांचे आपल्या एज्युकेशनल चॅनलवरती हार्दिक हार्दिक स्वागत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावी असेल व त्याच्या पुढचे जे विद्यार्थी इयत्ता अकरावी व बारावीसाठी ट्रिग्नॉमेट्री म्हणजे मॅथमॅटिक्स हा सब्जेक्ट घेतात त्यांच्यासाठी ट्रिग्नॉमेट्री हा अतिशय महत्वाची कन्सेप्ट या ठिकाणी आहे. आणि विद्यार्थ्यांना असा प्रश्न पडतो की या ट्रिग्नॉमेट्रीमध्ये म्हणजे आता हे पाठ करायचं, पाठ केल्यानंतर नेमकं कुणाचं कशाशी संबंध आहे हा त्या ठिकाणी समजत नाही. अशा वेळेस हे पाठ न करता आपण हे कशा पद्धतीने लक्षात ठेवायचं यासाठी नेमकी कोणती ट्रिक आहे हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. Trigonometric Table आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. काय आहे हा Trigonometry Table, याच्यामध्ये त्यांचे जे काही संबंध आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायचे आहेत. यामध्ये Sin झिरो डिग्री असेल, Sin थर्टी डिग्री असेल, फोर्टी फाईव्ह डिग्री असेल, सिक्स्टी डिग्री असेल आणि नाईन्टी डिग्री असेल, याचं आपणाला या ठिकाणी पाहायचं आहे. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट हे कसं लक्षात ठेवायचं यासाठी ट्रिक आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. काय आहे ही ट्रिक आपण या ठिकाणी पाहूया. सुरुवातीला यामध्ये आपणाला ट्रिग्नॉमेट्रीमध्ये काय काय असणार आहे, यामध्ये Sin असेल, Cos असेल, Tan असेल, Sin Cos Tan, okay. आणि यामध्ये त्या ठिकाणी zero degree, thirty degree, forty five degree, sixty degree आणि नाईन्टी डिग्री या ठिकाणी विचारलेलं असेल. हे पाहत असताना आपणाला काय करायचे पहा, सुरुवातीला Sin, Sin पाहत असताना सुरुवातीला आपणाला पहा या ठिकाणी आपण कशा पद्धतीनं हे करतोय. ओके, हे थोडंसं समजून घेऊया आपण काय करत आहोत ते. ओके, आणि त्यानंतर आपणालाही या ठिकाणी समजेल की आपण हे काय केलेलं आहे ते. याच्या पुढे आपणाला काय करायचंय पहा की प्रत्येकाचं या ठिकाणी झिरो पासून स्टार्ट करायचं आहे, स्क्वेअर रूट ऑफ झिरो, त्यानंतर square root of one, square root of टू, या ठिकाणी स्क्वेअर रूट ऑफ थ्री आणि या ठिकाणी स्क्वेअर रूट ऑफ फोर. अशा पद्धतीनं पहा. आता याला थोडंसं आपण सोडवून घेऊया. झिरोचं स्क्वेअर रूट काय येतं? तर ते झिरोच येतं. आणि याचा अर्थ काय होईल म्हणजे पहा, झिरो बाय टू होणार आहे. Zero by two, zero by टूचाच meaning काय होतो? तर तो झिरोच होतो. ओके, हा काय होतो? झिरो होतो. त्यानंतर हे स्क्वेअर रूट ऑफ वन, तर एकचं स्क्वेअर रूट हे वनच येतं, म्हणजे हे काय येणार आहे? वन बाय टू येणार आहे. म्हणजे साईन झिरो डिग्री हे काय येणार आहे? झिरो येणार आहे. तर साईन थर्टी डिग्री हे काय येणार आहे? वन बाय टू येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी साईन फोर्टी फाईव्ह डिग्री ज्यावेळेस आपण फाइंड आउट करण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस square root of two, square root of two निघतं का? नाही निघत, म्हणजे हे असंच राहणार आहे. म्हणजे हे काय राहील? Square root of two by two या ठिकाणी राहणार आहे. अशा पद्धतीचं या ठिकाणी थ्रीचं स्क्वेअर रूट आपण या ठिकाणी फाइंड आउट करू शकत नाही, तर ते थ्रीचं स्क्वेअर रूट जशास तसं राहणार आहे. म्हणजे हे सुद्धा नेगे square root of three by टूच असणार आहे. कुणाचं? साईन सिक्स्टी डिग्री हे square root of three by two असणार आहे. त्यानंतर या ठिकाणी जर पाहिलं तर काय दिलेलं आहे? Square root of four by two. तर फोरचं स्क्वेअर रूट आपण या ठिकाणी फाइंड आउट करू शकतो. फोरचं स्क्वेअर रूट किती आहे? तर हे आहे two. Okay, two by two. Okay, या फोरचं स्क्वेअर रूट काय काढलं? टू काढलं. आणि two by two, two by two म्हणजेच काय असणार आहे? Two by two is equal to one असणार आहे. काय असणार आहे? वन असणार आहे. या ठिकाणी ज्यावेळेस आपल्याला हे sine zero degree, sine thirty degree, sine forty five degree, sine sixty degree आणि साईन नाईन्टी डिग्री ज्यावेळेस आपल्याला हे काढता येतं त्यावेळेस हे कॉस काढणं अतिशय सोपं आहे आपल्यासाठी. पहा कशा पद्धतीने असतं, तर साईन झिरो डिग्री आणि हे कॉस नाईन्टी डिग्री. ओके, तर या ठिकाणी आपण अशा पद्धतीने लक्षात घ्यायचंय. ओके, हे या ठिकाणी असणार आहे. म्हणजे किती असेल पहा, कॉस झिरो डिग्री किती असणार आहे? वन असणार आहे. त्यानंतर कॉस थर्टी डिग्री म्हणजेच तो काय असतो? साईन सिक्स्टी डिग्री असतो. ओके, तो किती आहे पहा, square root of three by two असणार आहे.
त्यानंतर साइन फोर्टी फाईव्ह डिग्री आणि कॉस फोर्टी फाईव्ह डिग्री हा ऍज it is असणार आहे, सेम टू सेम, म्हणजे square root of two by two हा असेल, square root of two by two असेल. त्यानंतर साइन थर्टी डिग्री आणि कॉस सिक्स्टी डिग्री हा पहा इथे अशा पद्धतीनं तो किती आहे, वन बाय वन, ती आहे वन बाय टू आहे. आणि या ठिकाणी कॉस नाईन्टी डिग्री हा साइन झिरो डिग्री असतो, म्हणजे हा अशा पद्धतीनं असणार आहे, झिरो बाय टू किंवा हा झिरो अशा पद्धतीने आपण त्याला लिहू शकतो. पहा म्हणजे जर आपणाला हे साइन झिरो डिग्री जर या ठिकाणी समजलेलं असेल, थर्टी डिग्री समज साइन समजलेले असतील, ओके, तर त्या ठिकाणी कॉस आपणाला अतिशय सोप्या पद्धतीने या ठिकाणी समजलेलं असणार आहे. ओके, या ठिकाणी कसल्याही प्रकारचं म्हणजे पाठांतर करण्याची आवश्यकता नाही. जर आपणाला एखादी गोष्ट जर समजलेली असेल तर ती आपण अशा पद्धतीने या ठिकाणी लिहू शकणार आहोत. त्याच पद्धतीने आता आपल्याला या ठिकाणी टॅन पाहायचं आहे. टॅनचा मिनिंग काय असतो पहा. टॅन टॅनचा स्टार्टिंगला आपण या ठिकाणी मिनिंग समजून घेऊया. टॅन काय असेल तर हे काय असतं, sine by cos. Okay, sine by cos असतो, म्हणजे साइन डिवायडेड बाय कॉस असणार आहे. ओके, तर आता या ठिकाणी आपण पाहत असताना काय आहे पहा, हे आहे झिरो, म्हणजे आपण त्याला आपण कसं लिहू शकतो पहा, म्हणजे ते काय सांगितलेले आपण झिरो बाय टू किंवा zero, zero by two. Okay, आता याला थोडंसं आपण वाढवणार आहोत. आता हे डिवायडेड बाय असं लिहिण्याच्या ऐवजी आपण असं लिहिलं. ओके, आपल्याला समजण्यासाठी काय करायचंय ते पुढे पहा. आणि हे आहे वन, वनला आपण कशा पद्धतीने लिहू शकतो, वन बाय वन लिहू शकतो, जे याचा मिनिंग वनच असणार आहे, परंतु आपण याला वन बाय वन लिहिलेलं आहे. आता हे डिव्हिजन म्हणजेच काय असेल, याच्या रेसिप्रोकलला मल्टिप्लाय करायचं असतं, म्हणजे काय होईल पहा, झिरो बाय टू इंटू याचा रेसिप्रोकल वन बाय वनचा रेसिप्रोकल वन बाय वनच येणार आहे. आता हे मल्टिप्लाय केल्याच्या नंतर झिरो इंटू वन काय होईल पहा, झिरो इंटू वन काय येईल, झिरोच येईल, आणि टू इंटू वन किती येणार आहे, टू येणार आहे. Zero by two, zero by two म्हणजेच किती असेल, झिरो असेल. ओके, झिरो बाय टू म्हणजे आपण या ठिकाणी लिहिलेलं आहे पहा, zero by two or zero both are same. म्हणजे हे जे टॅन झिरो डिग्री आहे, हे टॅन झिरो डिग्री किती असेल, झिरो असेल किंवा झिरो बाय टू आपण त्या ठिकाणी घेऊ शकणार आहोत. आता या ठिकाणी पहा, Tan thirty degree आपल्याला फाइंड आउट करायचंय. Tan thirty degree find out करत असताना काय करावं लागेल? साइन थर्टी डिग्री अगोदर आपल्याला या ठिकाणी लिहावं लागेल. साइन थर्टी डिग्री किती आहे? वन बाय टू आहे. ओके, आणि कॉस थर्टी डिग्री किती आहे? Square root of three by two आहे. म्हणजे याला आपल्याला अशा पद्धतीने लिहावं लागेल, divided by square root of three by two. Okay, थोडंसं आपल्याला समजण्यासाठी मी हे डिव्हिजनचं साईन दिलेलं आहे या ठिकाणी. ओके, आता काय करावं लागेल? हे वन बाय टू ला वन बाय टू असंच असणार आहे. That division operation is converted into multiplication, म्हणजे याच्या रेसिप्रोकलला मल्टिप्लाय करायचं, म्हणजे square root of three by two चा रेसिप्रोकल काय येणार आहे? That is two by square root of three. Okay, आता याला मल्टिप्लाय केलं, न्यूमरेटर न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर डिनॉमिनेटरचं. ओके, तर या ठिकाणी पहा, हे टू टू गेट कॅन्सल होईल. ओके, म्हणजे काय राहतं या ठिकाणी? One by square root of three, one by square root of three या ठिकाणी आलेला असेल आपला आन्सर. म्हणजेच टॅन थर्टी डिग्री किती असेल? One by square root of three असणार आहे. त्यानंतरचा पुढचं आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे की या ठिकाणी tan forty five degree find out करत असताना सुरुवातीला आपल्याला काय करावं लागेल? साइन फोर्टी फाईव्ह डिग्री घ्यायचं आहे. साइन फोर्टी फाईव्ह डिग्री किती आहे? Square root of two by two divided by, okay, आणि कॉस फोर्टी फाईव्ह डिग्री किती आहे? तेच आहे, square root of two by two. Okay, तर आता काय करावं लागेल? Square root of two by two, that division operation is converted into multiplication, multiplication of its reciprocal. म्हणजे square root of two by two चा रेसिप्रोकल काय येणार आहे? Two by square root of two. पहा, म्हणजे काय होईल? हे टू टू गेट कॅन्सल होईल आणि हे square root of two square root of two get cancel होईल. म्हणजे या ठिकाणी येणारा आन्सर काय येणार आहे पहा, one by one. One by one म्हणजेच काय येईल आपला आन्सर या ठिकाणी? आन्सर वन आलेलं असणार आहे. म्हणजे टॅन फोर्टी फाईव्ह डिग्री किती आलेलं असेल? हे वन आलेलं असेल. ओके, त्यानंतर पहा tan sixty degree, tan sixty degree आपण या ठिकाणी पाहणार आहोत. Tan sixty degree find out करत असताना साइन सिक्स्टी डिग्री किती आहे? Square root of three by two divided by cos sixty degree किती आहे? वन बाय टू आहे. म्हणजे याला आपण असं लिहू शकतो, square root of three by two into one by two चा रेसिप्रोकल टू बाय वन असणार आहे. टू टू गेट कॅन्सल आणि इथं काय शिल्लक राहील पहा, square root of three by one. Square root of three by one म्हणजेच आन्सर काय असेल आपलं? Square root of three असणार आहे. Square root of three. Tan sixty degree किती असेल? स्क्वेअर रूट ऑफ थ्री असणार आहे. आता थोडासा व्हिडिओ पॉज करायचा आहे आपण. व्हिडिओ पॉज करून टॅन नाईन्टी डिग्रीचा आन्सर फाइंड आउट करायचा आहे. ओके, आता सर्वांनी व्हिडिओ पॉज केलेला असेल. ओके, आता पॉज करून आपला आन्सर या ठिकाणी आलेला आहे. आन्सर आल्याच्या नंतर पुढे आपल्याला काय करायचं आहे, आता हे आन्सर पाहायचं आहे. आपला आन्सर करेक्ट आलेला आहे.